वसगडे येथील उड्डाणपूल वाहतुकीसाठी केला खुला माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी चर्चा करून स्थानिक नागरिकांनी रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक केली सुरू आज माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गनाखाली नांदरे व परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीस खुला केला गेल्या बरेच दिवसापासून नांदरे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊन तो नागरिकासाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाण पूल वाहतुकीसाठी बंद ठेवून आला होता त्यामुळे शेतकरी व स्थानिकांसोबतच प्रवाशांच्या आतुनात हाल होत होते याबाबत माझे खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची व प्रवाशांची सोय महत्त्वाची आहे म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाण पूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीस खुला केला याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होत आहे आज सांगली पोलीस सातारा करार वाहतूक करणाऱ्या वाहतूकदाराचे नशीब उघडले शुभारंभ करण्याचा श्रेयवाद घेण्याचं नाटक या बालिश खासदारांनी केलं खर तर लोकांची गैरसोय होते या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माझी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालू केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागणं तो श्रेय घेण्याचा म्हणजे ते श्रेय श्रेय घेण्याच्या या बाबतीत एवढे आवडतपणा करतात आणि त्याने नको की नाही न केलेल्या कामात सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा बालिशक्तो तो आज दिसून आला तर श्रेय घ्याच होता श्रेय घ्यायच होत या कामाचं तर तुम्ही प्रोटोकॉलनुसार आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयस घ्यायच होतं बाकी तुमचा या पाठीमागा दुसरा कुठलाही हेतू नव्हता जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही ही प्रवृत्ती तर थांबली पाहिजे एवढीच मुलांची गैरसोय होते म्हणून काकांनी तो फुल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे याचं एक उत्तर जनतेला तुम्ही द्या